Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकरोड जेल रोडवरील पाण्याची टाकी ते कन्याशाळेदरम्यानच्या मार्गावर पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता दुरुस्त न झाल्याने वाहन चालवणं धोक्याचं झालंय. अपघाताला निमंत्रण मिळण्याची शक्यता असून यात विशेषतः शाळकरी मुलांच्या जीवावर बेतण्याचीही भीती व्यक्त केली जाते. या मार्गावर चलार्थ पत्र मुद्रालय, भारत प्रतिभूती मुद्रणालय हे दोन महत्त्वाचे कारखाने, तसेच KN केला, सेंट फिलोमिना कन्या शाळा, आरंभ महाविद्यालय अशा डझनभर शाळा महाविद्यालयही आहेत. मध्यवर्ती कारागृह देखील याच भागात आहे. याशिवाय नाशिक रोड ही प्रमुख बाजारपेठही आहे. त्यामुळे या मार्गावर शाळकरी मुले, कामगार वर्ग तसेच अन्य नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. दुचाकीबरोबरच शाळकरी मुलांची वाहतूक करणाऱ्या व्हॅन, ऑटो रिक्षा अशी वाहनं नित्यनेमाने या मार्गावरून धावत असतात. वाढत्या वाहनाच्या संख्येमुळे वाहतुकीसाठी आधीच अपुरा पडणारा हा मार्ग सध्या धोकादायक बनलाय. सेंट फिलोमिना शाळा आणि KN केला या शाळा एकाच वेळी सुटतात. त्यामुळे भीमनगर तसेच सेंट फिलोमिना शाळेसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यातच प्रेस कामगारांचीही जेवणाची सुट्टी होते, त्यामुळे गर्दीत भर पडत असते. या दोन्ही शाळांसमोर मुलांना घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहनं थांबत असल्याने वाहतुकीचा खोळंबा होतो. अशा परिस्थितीत रस्ता सुस्थितीत असणं गरजेचं आहे, पण हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. पावसाळा सुरू होण्याआधी या रस्त्यावर पाईपलाईन टाकण्याचं काम करण्यात आले होते. त्यानंतर रस्ता दुरुस्ती होणं गरजेचं असताना ते झालंच नाही. मुरुम टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली. सध्या पाऊस सुरू असल्याने या मुरमाचा चिखल होत असल्याने वाहनं घसरतात. अपघातात शाळकरी मुले जखमी होतात. हे वास्तव असलं तरी त्याचं सैरसुतक महापालिकेला नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.